स्वप्नात रंग भरताना भाग 51. लेखिका pihu shirke, शब्दसखी. हो, आणि आता अशीच खुश राहा. अजिबात डोळ्यात पाणी आणायचं नाही. तुझ्या डोळ्यात पाणी दिसलं तर बघच आता. आई रुहीला दटावत म्हणाल्या. हो आई, झोपा आता, गुड नाईट. रुही आईला म्हणाली. हो, गुड नाईट बाळा. आई बाबा आता पुढे. रुही रूममध्ये आली तर शुभम फ्रेश होऊन गॅलरीमध्ये जाऊन थांबला होता. रुही आल्याची चाहूल लागताच शुभम मागे वळाला. रुही, इकडे ये ना 5 मिनिट. शुभमने रुहीला आवाज दिला. रुही शुभमजवळ जाऊन उभी राहिली. बोला, का बोलावलं मला इथे? रुही शुभमला विचारत म्हणाली. तुझा माझ्यावरचा राग गेला आहे ना? मला माहीत आहे माझ्याकडून चुकी झाली आहे. चुकी नाही तर खूप मोठा गुन्हा केला आहे मी. माझ्यामुळे तुला खूप जास्त त्रास झाला आहे. मी तुला वचन देतो रुही, इथून पुढे मी तुला कसलाच त्रास होऊ देणार नाही. आपल्याला या नात्याला एक चान्स द्यायचा आहे आपण. मी केलेल्या सगळ्या चुका मला सुधारायच्या आहेत. आणि हो, इथून पुढे आपल्या आयुष्यात दिव्या हे नावच कधी येणार नाही याची मी काळजी घेईन. आतापर्यंत माझ्यामुळे तुला खूप त्रास झाला आहे, पण इथून पुढे माझ्यामुळे तुझ्या आयुष्यात फक्त आनंदच आला पाहिजे याची मी नक्कीच काळजी घेईल. <coughs> प्रॉमिस ना? रुही शुभमला म्हणाली. हो, पिंकी प्रॉमिस. आता इथून पुढे मागचं काहीच आठवायचं नाही. आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात करायची अगदी आनंदाने. शुभम रुहीला म्हणाला. चला झोपायचं का आता, खूप उशीर झाला आहे. रुही: हो, जा तू फ्रेश होऊन ये शुभम. तर इकडे शुभ्राच्या रूममध्ये साक्षीने शुभ्राला चिडवून चिडवून हैराण केलं होतं. प्लीज यार साक्षी, बास झालं ना आता, नको ना काही चिडवू प्लीज. शुभ्रा चिडतच साक्षीला म्हणाली. पण मी सांगू का, मला खरंच वाटलं नव्हतं की तुम्ही दोघं आत्ताचे नाही, लहानपणीचेच लव्हर्स आहात. साक्षी पुन्हा हसत शुभ्राला म्हणाली. तू जर आता गप्प बसली नाही तर तुला रूममधून हकलून देईल मी बाहेर. मग बाहेर कुठे पण जाऊन झोप तू. शुभ्रा चिडतच साक्षीला म्हणाली. बरं बरं, बसते आता गप, झोपते मी आता शांत, तू पण झोप. साक्षी हसतच शुभ्राला म्हणाली. सगळे आज शांत झोपले होते. खूप दिवसांनी सगळ्यांना शांत झोप लागली होती.
कधी दूर दूर कधी तू समोर, मन हरवते आज का. अशीच काहीशी आज या सगळ्यांची अवस्था झाली होती. सकाळी गॅलरीमध्ये आलेल्या पक्ष्यांच्या आवाजामुळे रुहीला जाग आली. त्या पक्ष्यांचा किलबिलाट ऐकून तिला नागपूरला तिच्या रूमच्या गॅलरीमध्ये घरटं बांधणारे दोन पक्षी आठवले. आतापर्यंत तर त्यांना पिल्लं झालीच असतील ना? या दोन दिवसात त्यांना बघायला टाईमच भेटला नव्हता. रुही विचारच करत होती की तिच्या शेजारी येऊन शुभम उभा राहिला. रुही. शुभमने रुहीला आवाज दिला. तरीसुद्धा रुहीचं शुभमकडे लक्ष नव्हतं. रुही तर तिच्या नागपूरच्या आठवणींमध्येच गुंग होती. रुही. शुभमने पुन्हा एकदा रुहीला हलवून आवाज दिला. अ? तुम्ही काही बोलला का? कधी आला तुम्ही इथे? सॉरी, माझं तुमच्याकडे लक्षच नव्हतं. तुम्ही काही म्हणालात का? रुही गोंधळून शुभमला म्हणाली. कुठे हरवलीस इतकी? किती वेळ झाला आवाज देतोय मी, लक्षच नाही तुझं. शुभम रुहीला म्हणाला. काही नाही इतकं, असाच विचार करत होते. रुही म्हणाली. कसला विचार करत होतीस इतका की मी आवाज देऊनही तुझं लक्ष नव्हतं? मला सांगायचं नाही का तुला? शुभम रुहीला म्हणाला. असं काही नाही. ते सकाळी पक्ष्यांच्या किलबिलाटामुळे जाग आली म्हणून इथे गॅलरीमध्ये आले तर दोन पक्षी मस्तपैकी पाणी पित होते. नागपूरला माझ्या घरी माझ्या रूमच्या गॅलरीमध्ये दोन पक्ष्यांनी घरटं बांधलं आहे. या पक्ष्यांना बघून मला त्या दोन पक्ष्यांची आठवण आली तर मी त्यांचाच विचार करत होते. आतापर्यंत त्यांनी अंडी दिली असतील ना? रुही शुभमला म्हणाली. तुला खूप आवडतं ना गॅलरीमध्ये थांबायला? शुभम रुहीला म्हणाला. का बरं, असं का वाटतं तुम्हाला? रुही. कारण मी पहिल्यापासून बघतोय तू नेहमी गॅलरीमध्येच असते. इथेच बुक रीड करायचीस, इथेच झोपायची, जास्त वेळ तर इथेच थांबायची म्हणून विचारलं. शुभम रुहीला म्हणाला. हो, मला गॅलरीमध्ये थांबायला खूप आवडतं. इथून बाहेरचा निसर्ग बघायला, मोकळी हवा घ्यायला मला खूप आवडतं. आणि माझ्यामुळे तुम्हाला रूममध्ये त्रास नको त्यामुळे मी जास्त तर गॅलरीमध्येच थांबत होते. रुही म्हणाली. सॉरी रुही. शुभम बारीक आवाजात रुहीला म्हणाला. सोडा तो विषय आता. तो आपला भूतकाळ होता. सारखं आठवायचा नाही. मी आलेच फ्रेश होऊन. खाली सगळे उठले असतील. रुही म्हणाली. हो, मी पण आवरून घेतो. आज ऑफिसला जावं लागणार आहे. 4-5 दिवस झाले ऑफिसला गेलो नाही. शुभम म्हणाला. हो बोलतच रुही आपलं आवरायला गेली.
रुही खाली आली तर हॉलमध्ये सगळ्यांची मस्ती चालू होती. समीरसुद्धा आता सगळ्यांमध्ये छान मिक्स झाला होता. आलीस का बाळा तू? चला आता पटकन नाश्ता करून घेऊ या सगळेजण. शुभम कुठे आहे? आवरलं ना त्याचं? आई म्हणाल्या. हो आई, ते आवरून येतात खाली, तोपर्यंत आपण टेबलवर नाश्ता लावू. रुही म्हणाली. इतक्यात शुभम खाली आला. अरे हे काय, तू आज ऑफिसला जाणार आहेस का? अभि आवरून आलेल्या शुभमकडे बघत म्हणाला. हो, आणि तू सुद्धा येणार आहेस. शुभम अभिकडे बघत म्हणाला. आणि रुही, तू सुद्धा आवरून घे. आज ऑफिसमध्ये मी सगळ्यांना तुझी ओळख करून देणार आहे. <clears throat> नाही शुभम, तिची ओळख लगेच करून देऊ नको सगळ्यांना. बाबा लगेच म्हणाले. पण बाबांचं बोलणं ऐकून रुहीच्या डोळ्यात ठसकन पाणी आलं. आजपर्यंत आपल्यासोबत असणारे बाबा आज असं का बोलत आहेत हेच रुहीला समजलं नाही. का बाबा, काय झालं? असं का बोलत आहात तुम्ही? शुभम बाबांना म्हणाला. माझी इच्छा अशी आहे की आता तुम्ही दोघांनी नवीन नात्याची सुरुवात करायची असं ठरवलं आहे, तर मला तुम्हाला पुन्हा एकदा या नात्यामध्ये बांधायचं आहे. मला पुन्हा एकदा तुमच्या दोघांच्या संमतीने तुमच्या दोघांचं लग्न लावायचं आहे. आधी जेव्हा तुमच्या दोघांचं लग्न झालं तेव्हा तुम्ही दोघेही मनाने तिथे नव्हता. पण आता माझी अशी इच्छा आहे की तुमच्या दोघांचं लग्न मोठं धूमधडाक्यात लावून टाकायचं. बाबा म्हणाले. हो, अगदी माझ्या मनातलं बोललात तुम्ही. माझीसुद्धा अशी इच्छा होती. आई खुश होतच म्हणाल्या. बाबांच्या या निर्णयाने सगळी गँग खूपच खुश झाली. अभि, शुभ्रा, साक्षी तर आनंदाने नाचायलाच लागले. आता तुम्ही दोघे सांगा, तुम्ही तयार आहात ना पुन्हा लग्नाच्या बंधनात अडकायला? बाबा शुभम आणि रुही दोघांकडे बघत त्यांना विचारत म्हणाले. क्रमशः रुही शुभमच्या नात्याला नवा मोड. कालपर्यंत गैरसमजांच्या धुक्यात हरवलेले दोघे आज मनापासून एकमेकांसाठी तयार. शुभमचं मनापासून दिलेलं वचन, रुहीचे परत उमललेलं हसू आणि आईबाबांचा एक अनपेक्षित निर्णय. पुन्हा लग्न, पुन्हा सुरुवात, पुन्हा प्रेम. या सुंदर टर्निंग पॉईंटचा पुढचा भाग नक्की पहा. पुढे काय होणार जाणून घेण्यासाठी वाचत रहा स्वप्नात रंग भरताना. स्टोरी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.